दादाच्या मनात काही इच्छा होती वाटते आज पण मेरिडियनला जायची. दादा गाडी काय मागे येत नव्हता. अहो चर्चा चालू आहे त्यांची, बघू आता काय ठरतंय.
तर नमस्कार मंडळी, तुम्हाला वाटत असेल हे पब्लिक एवढा गाड्यांचा ताफा घेऊन चाललंय तरी कुठं? जास्त काय मोठा विषय नाही, इथेच लोणी कारबोळला मेरिडियनची ice cream खायला.
तर भावांनो, आत्ता निघाले आपण मेरिडियनला. आत्ता वाजल्यात
10:30.
कुणाला भाई तुझं काय म्हणणं आहे, आता मेरिडियन चालू असेल का नसेल?
चालूच सापडले पाहिजे आपल्याला आता तरी, पण आता बघू जाऊन एकदा आपण.
त्या दिवशी आपल्याला मेरिडियन दिलाय धोका.
बोल भाऊ.
आधीच घेऊन चाललाय मेरिडियन, बंद असतं तर चालू करायला लावणार.
तर मंडळी, कसा आहे मग गाड्यांचा ताफा? टॉपचा विषय आहे का नाही? पोचलो मग मेरिडियनला. चिल्लर पार्टी ऐकते वय मग पडली सगळे आपापल्या आवडत्या फ्लेवरवर तुटून.
मला रे हा, काय झालंय?
Ice cream, ice cream Meridian.
तुला भेटली होय? हा? तुला भेटली होय?
मला भेटले अजून. हाय गाईस.
कोणाला आपल्याला काय मागवलंय? अशा तऱ्हेने पोहोचलोय मेरिडियनला. सगळ्यात आधी शुभम भाऊला भेटले. शुभम भाऊचा काय विषय आहे काय माहित नाही. आजच्या कार्यक्रमाचे सर्वे सर्व आम्ही दादा.
मग काय, आम्ही दादांनी काढला बंडल. कसं आहे मग आमचं मंडळ, मातोबा जोगेश्वरी तरुण मित्र मंडळ. झालो मग मंडळाकडे रवाना.
हॅलो, नमस्कार. ऐक ना, त्या ग्रुपला पाठव बरं का. ऐक ना.
हा, पाठवतो, जा.
लगेच पाठव.
देवा तुझा छबीना चालला, गुलाल उधळला, देवा तुझा छबीना चालला.
नमस्कार, चालेल, एंड झाला, डे एंड.